विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अ, फोटो फाडल्याची घटना अ, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी समजल्यानंतर अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो असलेलं चित्र अ, फाडण्यात आलेलं आहे. ही आता आम्ही जे टीव्ही चॅनलवर बघितल्यानंतर आम्ही जितेंद्र आव्हाड यांचा सर्वप्रथम या ठिकाणी जाहीर निषेध करतो. जितेंद्र आव्हाड म्हणजे या ठिकाणी अ, स्टंटबाजीला आणि प्रसिद्धीला आपापलेला नेता आहे. त्यांनी कशा पद्धतीचं आंदोलन करायचं, काय करायचं, आंदोलन कशाचं करतोय आपण, काय करतोय. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्मरण स्मरणस्मृतीचं दहन केलं. त्यानंतर स्मरणस्मृतीचं दहन करून या ठिकाणी ज्या पद्धतीनं बाबासाहेबांचं अ, तेलचित्र असणारा फोटो जे त्यांनी फाडून या ठिकाणी आंदोलन केलं, त्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं ते जितेंद्र आव्हाडांचं वागणूक ज्या पद्धतीनं प्रसिद्धीला आपापलेला एक बाबासाहेबांच्या विचाराचा कार्यकर्ता म्हणतो आणि बाबासाहेबांचं चित्र फाडण्याचं, पोस्टर फाडण्याचं काम जितेंद्र आव्हाड यांनी केलेलं आहे. तरी कधीच महाराष्ट्रातली जनता, देशातली जनता जितेंद्र आव्हाड यांना कधीच या ठिकाणी माफ करणार नाही. तरी आपल्या माध्यमातून मी एवढंच सांगत आहे की त्यांनी ज्या विषयासाठी आंदोलनाचा हातार या ठिकाणी उपसनून बाबासाहेबांचा या ठिकाणी महापुरुषांचा या ठिकाणी अपमान केलेला आहे, ते जी मनुस्मृतीचं जे धडा महाराष्ट्राच्या पाठ्यशालेच्या पुस्तकामध्ये येण्यासंदर्भात या ठिकाणी काय बातम्या आल्या, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांनी सत्तावीस तारखेच्या मुंबईच्या कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये या ठिकाणी असं सांगितलेलं आहे की हे धडा तर येणारच नाही, जोपर्यंत सत्तेमध्ये मी अशा कुठल्या प्रकारचे या ठिकाणी जे शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा हा पक्ष आहे आमचा, या पक्षाने जो या ठिकाणी धोरण स्वीकारलेलं आहे या धोरणाच्या विरोधात तर आम्ही जाणारच नाही, परंतु धोरणाच्या विरोधात कुठला मित्रपक्ष या ठिकाणी जात जात असेल तर आम्ही कदापि या ठिकाणी सहन करणार नाही, असा इशारा अजितदादांनी या ठिकाणी दिलेला आहे. अजितदादा एक या ठिकाणी आंबेडकरवादी नेते आहेत आणि ज्या पद्धतीने जितेंद्र आव्हाडांनी जे आज बाबासाहेबांचं या ठिकाणी पोस्टर फाडून या ठिकाणी बाबासाहेबांचा या ठिकाणी तमाम आंबेडकर अनुयायांचा या ठिकाणी अपमान केलेला आहे, हे कदापि या ठिकाणी सहन करणार नाही. जितेंद्र आव्हाड यांचा मी जाहीर निषेध करीत आहे.